वीस तीस वर्ष जुनं दुखणं उडून बाहेर काढेल हा पॉवरफुल घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. आणि त्यासोबतच घरातीलच वस्तूंचा आपण वापर करणार आहोत, त्यामुळे वेगळा असा खर्च नाही, नैसर्गिक आहे, सर्वांना याचा रिझल्ट येईल, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. त्यासोबतच तुम्हाला याला दररोज दररोज करायची देखील गरज नाही, एकदा करून ठेवा आणि भरपूर दिवस वापरू शकता. यासाठी तुम्हाला काय काय करायला हवं, कसा रिझल्ट येईल हे सर्व डिटेल्समध्ये मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे तेजपत्ता, जे की आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि तेजपत्ता नक्की वापरा, आपल्या घरी असाच असतो जे की आपण भाज्यामध्ये टाकतो, काही बिर्याणी असेल इतर भाज्यांमध्ये वापरतो, पण एकदा अशा प्रकारे देखील याला वापरून बघा. तेजपत्त्याची पा चार पाच पानं घ्यायची, त्याला आपण अशा प्रकारे बारीक तोडून ठेवलेला आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. अद्रकचा एक छोटा तुकडा मी घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून थोडंसं कट करून घ्यायचं. तेजपत्त्याची पानं जी आहेत ना, ज्यामधून चांगला वास येत असेल ना अशीच वापरा, म्हणजे थोडी फ्रेश असावी, वास न असलेली पानं घेतली तरी त्याचा काही फायदा होणार नाही. त्यासोबतच बघा अद्रक अशी छोटे छोटे तुकडे करून मी थोडीशी घेतलेली आहे, ती आपण एका वाटीमध्ये काढूयात. तेजपत्त्याची पानं देखील मी एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा इथे या दोन गोष्टी ज्या आहेत ना त्या सहज घरामध्ये मिळणाऱ्या आहेत आणि त्यासोबतच कसं वेगळा असा आपल्याला खर्च लागणार नाही, त्यामुळे आजच बनवा. आता यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे जे आपल्याकडे असते ना दालचिनी, जी की मसाल्यामध्ये असते. आता मसाल्यामधील वस्तू ज्या आहे, ह्या आहेत ना ठराविक वस्तू, यांची तासीर खूप जास्त गरम असते, त्यामुळे याचा रिझल्टही तेवढाच चांगला आणि लवकर येतो. आता दालचिनी जी आहे ना त्याचे दोन तीन तुकडे आपल्याला घ्यायचे आहेत. दालचिनी देखील चांगली वास असणारीच घ्या, म्हणजे त्याचा लवकर फायदा होईल. आणि त्यासोबतच बघा इथे मी जे तुकडे घेतलेले आहेत ना याचे तुमच्याकडे जर पावडर असेल ना तर अर्धा चमचा याची पावडर जरी वापरली तरी चालतं. आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे ओवा. तर बघा इथे साधारण दोन चमचे भरून असा ओवा मी घेतलेला आहे, तर तुम्ही पण नक्की ओवा जे प्रमाण आहे ना त्याचं असं जास्त ठेवा, बाकी वस्तू कमी जास्त झाल्या तरी काहीच हरकत नाही. आणि त्यासोबतच कसं तुम्ही याला कमी जास्त देखील बनवू शकता आणि एकदाच बनवून भरपूर दिवस देखील ठेवू शकता, रोज रोज बनवायची गरज नाही. आता यानंतर ना कडुलिंबाची पानं मी इथे वाळलेली वापरलेली आहेत. कडुलिंबाची पानं तुमच्याकडे ताजी फ्रेश असतील तर ती जरी धुवून स्वच्छ घेतली, कोरडी करून घेतली तरी चालतील, किंवा अशी वाळलेली पानं असतील तरी तुम्ही घेतलं तरी चालेल. तर इथे मी कडुलिंबाची पानं अशी वाळवून ठेवलेली आहे, जेणेकरून मला असं घरगुती उपायामध्ये वापरता येतात, त्यामुळे मी ती ही पानं घेतलेली आहेत एका वाटीमध्ये साधारण सात आठ पानं घ्यायची बारीक करून. आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लसूण. तर लसणाच्या दोन तीन कळ्या मोठ्या मोठ्या मी अशा घेतलेल्या आहेत, आणि या वस्तू ज्या आहेत ना बघा अगदी सहज घरामध्ये असतात. त्यासोबतच आपल्याकडे ना कापूर देखील देवघरामध्ये ठेवलेला असतो, तर कापूरची एक वडी आपल्याला इथे नक्की वापरायची आहे, जेणेकरून याचा जो रिझल्ट आहे ना तो तो भरपूर दिवसांसाठी राहतो. बऱ्याच वेळा असं काही दुखायला लागलं की आपण ना वेगवेगळे पेनकिलर घेतो, गोळ्या औषधं घेतो, थोड्या वेळासाठी बरं वाटतं, पण शरीराला या पेनकिलर अजूनच त्याचा दुष्परिणाम पोहोचवतात. त्यामुळे ना कधी घरगुती उपाय चांगले. तर जास्त दुखत असेल तर बघा डॉक्टरांचा सल्लाही महत्त्वाचा आहे, पण एकदा घरगुती उपाय करून बघायला काहीच हरकत नाही, कारण की याचा रिझल्टही खूप चांगला येतो आणि खूप जुनी ही पद्धत आहे, जुना हा उपाय आहे जे की माझ्या आजोबांनी मला सुचवलेला आहे, जो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता बघा इथे जे अद्रक आणि लसूण आहे ना त्याची थोडी मी बारीक याला ठेचून घेतलं आहे, त्याची पेस्ट केली आहे. तुम्ही वाटलंच तर त्याला बारीक कट करून जरी घेतलं ना तरी चालतं. आता यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं घ्यायचं, कढई, आणि त्यामध्ये आपल्याला लागणार आहे तेल. तर तेल बघा इथे मी वापरत आहे एरंडीचं तेल, जे की घाणा तेल आहे, घरगुती आहे, ते मी तेल वापरत आहे. बाकी तुम्ही इथे ना मोहरीचं तेल वापरू शकता किंवा तिळाचं तेल वापरलं तरी चालतं, किंवा एरंडीचं तेल वापरा, जे की सगळ्यात चांगलं आहे कोणत्याही दुखण्यावरती. त्यासोबतच बघा कोकोनट ऑइलचा वापर करायचा नाही, ते थंड तेल आहे त्यामुळे त्याचा लावला तरी काही एवढा फायदा होत नाही, त्यामुळे हे तेल मी इथे वापरलेलं आहे. आणि त्यासोबतच एरंडीच्या तेलाला मी असं घेतलेलं आहे, साधारण दोन कप एवढं तेल घेतलं, गॅसवरती ठेवलं, त्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर जी आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ना तर ती यामध्ये टाकणार आहोत. आता ही पेस्ट टाकायची, चांगलं याला थोडंसं असं गरम होऊ द्यायचं. चांगली ही पेस्ट गरम झाली की त्यामध्ये टाकायचे तेजपत्त्याची पानं, जी की आपण बारीक करून ठेवली होती. आता ही पानं टाकली की त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे ओवा, जो आपण काढून ठेवलेला आहे. आता या ज्या वस्तू आहेत ना एकदाच अशा टाकायच्या नाहीत, जेणेकरून काय होतं एकदाच टाकलं की त्या वस्तू व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होत नाहीत. त्यामुळे असं एक एक करत या वस्तू टाकायच्या. एक टाकायची, थोडंसं त्याला त्यामध्ये तेलामध्ये चांगलं शिजू द्यायचं म्हणा किंवा तळू द्यायचं आणि त्यानंतर दुसरी टाकायची. तर आता बघा यानंतर आपल्याला टाकायचे आहेत कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं टाका आणि चांगलं याला व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घ्या. यानंतर बघा आपण कापूर राहिला आहे टाकायचा, तो आत्ताच टाकणार नाही, तर पुढे आपल्याला टाकायचा आहे. चांगलं यामध्ये टाकलेल्या सर्व वस्तू अशा लालसर काळसर होईपर्यंत त्याला कडकडीत असं गरम करायचं आणि गरम झाल्यानंतर गॅस आपण बंद करणार आहोत. आता हे तेल कधीही कुठे कसं वापरायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की बनवणं तर आपण योग्य पद्धतीने प्रोसेस पाहिली, पण कसं वापरलं, जर चुकीचं वापरलं तर फायदा कसा होणार, त्यामुळे पूर्ण प्रोसेस जाणून घ्या. आता हे तेल जे आहे ना तर ते मी गाळून घेत आहे. गाळून थोडंसं थंड झालं, रूम टेम्परेचरवरती आलं, एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि अगदी तुम्ही याचा वर्षभर वापर करू शकता. आणि त्यासोबतच याचे वेगळे असे काही साईड इफेक्ट नाहीत, घरगुती आहे, नॅचरल आहे. आणि हे जेव्हा तुम्ही बनवाल त्यावेळेसच तुम्हाला याचा वास येईल तर तुमच्या लक्षात येईल की खरंच असं हे झणझणीत एक आपल्या दुखण्यावरती उपाय म्हणून आपण ऑइल तयार केलेला आहे, तेल तयार केलेलं आहे. आता बघा तेल जे आहे ना त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूर टाकायचा, व्यवस्थित याला मिक्स करायचं. इथे जी वाटी आहे ना ती थोडी गळत आहे, तर ही प्लेटमध्येच पूर्ण तेल असं सांडत आहे. तर मी एका छोट्या दुसऱ्या वाटीमध्ये हे तेल काढून घेते. आता बघू शकता तेल जे आहे ना ते असं आपण इथे वापरलेलं आहे एरंडीचं तेल, ते अगोदरच थोडंसं असं काळसर असतं आणि आपण बाकी इतर वस्तू टाकून हे तेल अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हे तेल वापरायचं कधी, तर संध्याकाळी रात्री झोपण्या अगोदर तुम्ही जर तेल वापरलं तर चांगला याचा खूप चांगला रिझल्ट येतो. पण तुम्हाला जर दिवसा जरी वापरायचं असेल सहज तुम्ही वापरू शकता. रात्री मी यासाठी म्हणत आहे कारण की रात्री आपण जेव्हा तेल लावून थोडी मालिश करू आणि आरामात झोपू त्यावेळेस बॉडी रिलॅक्स होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. बऱ्याच जणांना दुखण्यामुळे झोप येत नाही तर निवांत झोप देखील लागेल, आराम पूर्ण शरीराला पडतो. आणि तुम्हाला जर दिवसा लावायचं असेल तर अगदी सहज तुम्ही लावू शकता. आता हे कसं लावायचं बघा, थोडंसं तेल घ्यायचं, जास्त काही असं भरपूर तेल घ्यायची गरज नाही. अगदी तीन चार थेंब तेल टाकायचं पायावरती, हातावरती, गुडघ्यावरती, जिथे तुम्हाला त्रास होत आहे त्या ठिकाणी, आणि असं हलक्या हलक्या हाताने चोळायचं. खूप जास्त प्रेशर लावून चोळायचं नाही. अगदी प्रेशर लावून तुम्ही चोळलं तर तेवढ्यापुरतं चांगलं वाटतं, पण नंतर त्रास होतो. तर बघा पायावरील जी सूज आहे ना तर ती देखील हळूहळू पूर्णपणे अशी कमी होते. त्यासोबतच अगदी अगोदर माझ्या आजोबांचे असे पाय सुजायचे, खूप जास्त त्यांना त्रास व्हायचा, पण हळूहळू तुम्ही जर बघितलं ना तर पायामध्ये तुम्हाला फरक लक्षात येईल. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस हे लावताना मी तुम्हाला दाखवत आहे तर सूज कशी कमी झालेली आहे बघा. पहिल्या दिवशी किती जास्त सूज होती आणि त्यासोबतच ना अगदी त्रास देखील खूप कमी होतो. अगदी ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे हातापायाला मुंग्या येणे म्हणा किंवा इतर काही सांधेदुखीचा त्रास असेल तर अगदी तुम्हाला याचा आराम मिळेल. त्यासोबतच प्रत्येक वेळी तेल लावण्या अगोदर थोडंसं कोमट करून लावा, म्हणजे अजूनच याचा तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. आणि यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.